आज दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी संत नामदेव पोलीस कवायत मैदान, हिंगोली येथे सकाळी ठीक 9 वाजता समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद हिंगोलीच्या वतीने जिल्हास्तरीय दिव्यांग शाळेतील विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनंत कुंभार, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग यादव गायकवाड, जिल्हा समाज कल्याण अधिकारी राजू येडके व दिव्यांग शाळेतील क्रीडा शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अरुण दिपके, TV7, Hingoli.
जिल्हा समाज कल्याण अधिकारी श्री राजूजी येडके सर, तसेच संस्था प्रतिनिधी म्हणून नागोरावजी दिगदार, अध्यक्ष.
त्यांचं कुतूहल वाटलं की त्यांनी एवढ्या छान प्रकारे सादरण केलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना शिकवणारे शिक्षक यांना माझा मानाचा मुजरा आहे. म्हणजे एक शिक्षक काय करू शकतात ही ताकद आपल्याला याच्यातून कळते. म्हणजे जेव्हा एखादा पाल्य आपल्या घरी दिव्यांग जन्मतं, त्यावेळेला त्याचे आई वडील असो, घरचे असो, इवन समाजाकडून पण त्याला हेटाळणी मिळते. म्हणजे फार कोणी त्याला जवळ करत नाही किंवा त्याच्या हे करत नाही. पण ज्यावेळेला ते शाळेत येतात आणि त्याच्यातल्या कलागुणांना तुम्ही विचार करून, त्याच्यातल्या कलागुणांना ओळखून तुम्ही त्याला जे मार्गदर्शन करतात आणि तो ज्या गोष्टीमध्ये विशेष आहे असे त्याच्यातले गुण ओळखून त्याच्यामधलं तुम्ही त्याला प्रोत्साहन देता, ही खूप चांगली गोष्ट आहे.
जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद हिंगोली. आज या ठिकाणी नामदेव पोलीस कवायत मैदान, हिंगोली येथे जिल्ह्यातील सर्व अनुदानित दिव्यांग शाळांच्या शालेय विद्यार्थ्यांच्या क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा 2025चं या ठिकाणी सकाळी आपल्या जिल्ह्याच्या अतिरिक्त पोलीस अधीक्षिका श्रीमती अर्चना पाटील मॅडम व उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री कुंभार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. अपंगाच्या विविध प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी आज दिवसभरामध्ये होणार आहेत आणि संध्याकाळी 6 वाजता महावीर भवन हिंगोली येथे या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणाच्या स्पर्धा तसेच सांस्कृतिक स्पर्धा या ठिकाणी या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री अभिनवजी गोयल सर व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम श्रीमती नेहा भोसले मॅडम व सर्व जिल्हास्तरीय विभाग प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. आणि या स्पर्धा ज्या आहेत त्या आपण दरवर्षी घेत असतो आणि या स्पर्धांमधून जे विद्यार्थी जिल्हास्तरावर पात्र होतात ते पुढे राज्यस्तरावर ज्या स्पर्धा होतात त्यामध्ये सहभाग नोंदवतात. आणि या ठिकाणी ज्या स्पर्धा होणार आहेत त्या स्पर्धांचं आनंद घेण्यासाठी मी हिंगोलीकर सर्वांना विनंती करतो की आपण आज या ठिकाणी या स्पर्धेमध्ये आपण सहभाग नोंदवावा आणि विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करावा. धन्यवाद. Thank you.